महाराष्ट्रातील अग्रगण्य पतसंस्था म्हणून ओळखल्या जाणाऱ्या चिपळूण नागरी सहकारी पतसंस्थेने जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने महिलांसाठी अनोखी ठेव योजना लागू केली आहे. आठ मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून पतसंस्थेने महिलांच्या सक्षमीकरणाचे धोरण अंगीकारले आहे. घ्या नवी झेप आमच्या सोबतीने, असे आवाहन पतसंस्थेने महिला भगिनींना केले आहे. या अनुषंगाने सुकन्या ठेव व गृहलक्ष्मी ठेव अशा दोन योजना सुरू होत आहेत. यासाठी आकर्षक व्याजदर देण्यात येणार आहे. या योजनांच्या माहितीसाठी आणि गुंतवणुकीसाठी नजीकच्या शाखेत भेट द्यावी, असे आवाहन पतसंस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सौ स्वप्ना यादव यांनी केले आहे. पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री सुभाषराव चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पतसंस्थेची घोडदौड जोरात सुरू आहे. बेरोजगारांना तसेच महिलांना स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी पाठबळ देण्याचे पतसंस्थेचे धोरण आहे.